सर्वप्रथम सगळ्यांना जय शिवराय मित्र तर राज्यामध्ये येत्या चोवीस तासामध्ये चांगला पाऊस हा पूर्व विदर्भाकडून सुरुवात करतोय आणि विशेष म्हणजे ह्या पावसाचं जे स्वरूप आहे दोन जुलैच्या आसपास सर्वत्र सर्वशाम होण्याचे चान्सेस हा नव्वद टक्क्यापेक्षाही जास्त पोहोचलेले आहेत राज्यामध्ये पावसाची जी परिस्थिती आहे ती जवळपास मागील पंधरा दिवसापेक्षाही दुपटीने सुधारण्यामध्ये वातावरणाला यश आलेलं आहे आणि पावसाचं जे स्वरूप आहे हे चांगला चांदणभरी विदर्भामध्ये असणार आहे तर काही ठिकाणी शेतातून बाहेर पाणी पडेल अशी कंडिशन आहे मराठवाड्यामध्ये खानदेशामध्ये पश्चिम महाराष्ट्रामध्ये कशी परिस्थिती राहील हे आपण थोडक्यामध्ये रेकॉर्डिंगच्या मार्फत जाणून घेऊयात तर जिथे पाऊस होऊ शकतो अशा जिल्ह्यांची नाव आपण ह्या व्हिडिओमध्ये घेणार आहे पुढील परिस्थिती देखील शॉर्टकटमध्ये सांगणार आहे फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा पाहूयात आता सविस्तर आढावा रेकॉर्डिंगच्या माध्यमातून मित्रांनो राज्यामध्ये पावसाचं आगमन हे झालेलं आहे आज तीस जून रोजी लो प्रेशर पूर्व विदर्भाच्या सर्व जिल्ह्यांना आपलं रूप धारण करणार आहे एक जुलै आणि दोन जुलै ही अकोला अमरावती चंद्रपूर गोंदिया भंडारा नांदेड पट्टा लातूरच्या भागांना त्याचबरोबर बुलढाणा जालना जिल्हा ही तीस जूनची तारीख ही मध्यम ते चांगल्या पावसाची राहणार रा आहे पण एक जुलै आणि दोन जुलै ह्या अठ्ठेचाळीस तासामध्ये कोणत्याही क्षणी दोन जुलैपर्यंत अतिवृष्टीचा इशारा जो आहे तो तोडकर हवामान अंदाज परिषदेअंतर्गत चार ते पाच जिल्ह्यांना देण्यात येतो आहे त्यामध्ये समाविष्ट आहे नेर परिसर यवतमाळ पुसळ डिग्रज वर्धा जिल्हा त्यानंतर अकोला अमरावती चंद्रपूर गोंदिया भंडारा गडचिरोली हिंगणघाटच्या सर्व तालुक्यांना बऱ्याच ठिकाणी अतिवृष्टीचं रूप हा पाऊस धारण करणार आहे त्यामुळे हा सतर्कतेचा इशारा या यासाठी असेल की ह्या दोन दिवसामध्ये म्हणजे आजच्या संध्याकाळपासून कोणत्याही क्षणी ते दोन जुलैपर्यंत शेतकऱ्यांना शेतामध्ये जास्त काही कामे करता येणार नाही आहे पण कामं करण्याच्या ओढीमध्ये आपण जनावरे किंवा आपलं काही फॅमिलीचं काम जे असेल शेतामध्ये नेण्याचं यासाठी पुलावरनं पाणी जाणं किंवा शेतात सातत्यानं संततधार पावसामुळे नदीला पूर येणं असे प्रकारसुद्धा पूर्व विदर्भातल्या सर्व जिल्ह्यांमध्ये बऱ्याच ठिकाणी होऊ शकते हा पाऊस अतिवृष्टीचा सर्वच गावांना नाही आहे पण बऱ्याच ठिकाणी मात्र याची पूर्तता होणार आहे त्यामुळे हा अलर्ट तुमच्या भागांना दोन जुलैच्या आतमध्ये कोणतेही क्षणी आज तीस जूनपासून आहे तर उर्वरित महाराष्ट्राची कंडिशन बघा पावसाचं जे स्वरूप आहे जळगाव धुळे नंदुरबार ते जालना बीड छत्रपती संभाजीनगर मध्ये चांगला ते मध्यम स्वरूपाचा जवळपास मागील सव्वीस पेक्षाही बरा पावसामध्ये होणार आहे त्यानंतर लातूर जिल्हा अहिल्या देवीनगर पट्टा सांगली धाराशिवचा परिसर बीड जिल्हा यांची भागांची जी समाविष्ट परि परिस्थिती आहे अहिल्या देवीनगर धाराशिव या पट्ट्यामध्ये अतिमुसळधार किंवा जोरदार अशा प्रकार होणार नाहीत पण जे काही पिकांना वरदान पाहिजे जे समाधान व्यक्त करणारा जो पाऊस पाहिजे या भागांमध्ये दोन जुलैच्या मध्यरात्रीपर्यंत होणार आहे बीड जिल्ह्यामध्ये लातूर परिसरामध्ये पहिल्यापेक्षा चांगला पाऊस किंवा पिकांना जवळपास सात ते आठ दिवस पाणी द्यायची वेळ येणार नाही अशी कंडिशन लातूरमध्ये दोन जुलैच्या संध्याकाळपर्यंत आज तीस जूनपासून कोणत्याही क्षणी होण्याची परिस्थिती लो प्रेशरमध्ये दिसत आहे हा पाऊस सरळ सरळ दुपारनंतर किंवा संध्याकाळच्या पहारेपर्यंत हा होण्यासाठी वातावरण हे सक्रिय आहे वाऱ्याचा जो प्रभाव आहे वाऱ्याची जी तीव्रता आहे या पावसावरती बऱ्यापैकी परिणाम जरी करत असली तरी मात्र ऐंशी मायक्रॉन बाष्पकणांची जाळी ही ढगांची आहे त्यामुळे पाण्याच्या थेंबाचा जो जाडसरपणा आहे तो वाढण्यास अजूनही मदत होणार आहे त्यामुळे शेतकऱ्यांना विनंती आहे कुठल्याही प्रकारचं यामध्ये घाबरण्यासारखी कंडिशन नाही आहे तरीही सुद्धा पुन्हा एकदा सविस्तर रूप रीतीने हे वातावरण कसं आहे पाहून घेऊया पूर्व विदर्भातले जे काही सर्व जिल्हे आहे हिंगोलीसह वाशिमसह अकोला अमरावतीसह इथे संततधार त्यातली जोरदार पावसाची नोंद ह्या दोन दिवसामध्ये पूर्ण होणार आहे जालन्यातल्या सर्व तालुक्यांना पाऊस हा पहिल्यापेक्षा चांगला तर काही ठिकाणी चांदनभरीसारखा का पाऊस बीज पाणी अठ्ठेचाळीस तास राहणार आहे त्यामध्ये जळगाव छत्रपती संभाजीनगर नाशिकचे सुद्धा बरेचसे भाग धुळेपणच बरेचसे भाग आणि विदर्भातल्या सर्व जिल्ह्यांना हा चांगला पाऊस अपेक्षित आहे त्यानंतर लातूर जिल्हा सोलापूर त्याचबरोबर धाराशिव बीड जिल्हा परभणीच्या सर्व तालुक्यांना नांदेडच्या सर्व तालुक्यांना यवतमाळच्या सर्व तालुक्यांना चांगला पाऊस होणारच